उत्तर भारतातून येणाऱ्या अतिथंड वाऱ्यामुळं कोल्हापूर शहर आणि जिल्ह्याला थंडीचा जोरदार कडाका बसलाय. गेल्या 2 दिवसांपासून वातावरणात झालेल्या बदलामुळं कोल्हापूरचा किमान तापमानाचा पारा थेट 13 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरला असून दिवसभर नागरिकांना हुडहुडी भरतीये. कोल्हापूर जिल्ह्यात थंडीची लाट निर्माण झाली आहे. काश्मीर खोऱ्यात 21 डिसेंबरपासून चिलाई कलान या 40 दिवसांच्या कडाक्याच्या थंडीच्या कालावधीला सुरुवात झाली आहे. या नैसर्गिक बदलामुळं उत्तर भारतात बर्फवृष्टी आणि शीतल लहरींचा जोर वाढलाय. तिथून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांचा थेट प्रभाव आता महाराष्ट्रात, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यात जाणवू लागलाय. गेल्या आठवड्यात थंडी काहीशी ओसरली होती, मात्र आता पुन्हा एकदा हुडहुडी वाढली आहे. पहाटेपासूनच अंग गोठवणारी थंडी जाणवत असून सकाळी 10 वाजेपर्यंत वातावरणातील गारवा कायम राहतोय. थंडीपासून बचावासाठी नागरिक स्वेटर, शाल आणि कानटोप्यांचा वापर करतायत. ठिकठिकाणी शेकोट्या पेटवून ऊब घेतानाचं चित्र दिसतंय. अचानक वाढलेल्या थंडीमुळे लहान मुलं आणि ज्येष्ठांना श्वसनाचा त्रास जाणवू नयेत यासाठी विशेष काळजी घेण्याचं आवाहन आरोग्य तज्ज्ञांनी केलंय. नागरिकांसाठी ही थंडी त्रासदायक ठरत असली तरी रब्बी हंगामातील पिकांसाठी ही पर्वणीच मानली जाते. विशेषतः गहू, हरभरा, ज्वारी आणि मका या पिकांच्या जोमदार वाढीसाठी सध्याचं हवामान अत्यंत पोषक आहे. या कडाक्याच्या थंडीमुळे पिकांची गुणवत्ता सुधारण्याला मदत होणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते उत्तरेकडील स्थिती पाहता पुढील काही दिवस कोल्हापुरातील थंडीचा जोर असाच कायम राहण्याची शक्यता आहे. किमान तापमानाचा पारा 13 ते 15 अंशाच्या दरम्यान स्थिर राहू शकतो. त्यामुळे कोल्हापूरकरांना आणखी काही दिवस विंटर वेशमध्येच राहावं लागणार आहे.